नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही अगोदर बघितलं का, आपली आई, आजी, पणजी म्हणजे जे मोठी मंडळी आहेत ती ना नेहमी म्हणजे आनंदी असायची, सुखी असायची. त्यांच्याकडे भले पैसा कमी असो जास्त असो, पण घरामध्ये येणारे जाणारे जास्त असायचे लोक, घरामध्ये भरभराट असायची, धनाला असू द्यात धान्याला असू द्यात, एक प्रकारचा आनंद असायचा. आजकाल आपण लाखो रुपयांमध्ये कमवतो, घरातील सर्वच जण कमावतो, तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये सुख नाहीये, दुःख आहेत. नवऱ्याचे प्रॉब्लेम, मुलांचे प्रॉब्लेम, आजारपण, बाहेरचं हे ते, म्हणजे इतके सारे प्रॉब्लेम. आणि या उलट आपण हे यंत्र वापर, त्या वस्तू घरामध्ये ठेव, हे व्रतवैकल्य कर, त्या देवाची पूजा कर, ह्या देवाची पूजा कर, तो उपवास धर, इतक्या गोष्टी करतोय, तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या अडचणी, एवढं दुःख का आहे? आणि पूर्वीचे लोक हे काहीही करत नव्हते, ना कोणते यंत्र, ना कोणते मंत्र, ना कुंचम भरणं, ना हे करणं, काही नव्हतं. साधी देवपूजा, आलेल्या गेलेल्यांचा सत्कार, आणि सर्वात महत्त्वाचं की ते फक्त एक आणि एक आपली कुलदेवी. वर्षानुवर्ष आपल्या कुलदेवीचा मान सन्मान घरात केला जायचा, कुलदेवीची पूजा दररोज केली जायची, जे ग्रामदैवत आहे त्यांना पूजलं जायचं. यामुळे सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे, जे आपण म्हणतो ना की सुख, आनंद, ते त्यांच्याकडे होतं. आणि आजकाल आपण काय करतोय की आपल्या कुळामध्ये पिढ्यानपिढ्या ज्या देवीचा मान सन्मान केला जात होता, केला जातो, किंवा ज्या कुलदैवताचा मान सन्मान केला जातो, कुळाचार कुळधर्म केला जातो, त्यांना आपण बाजूला ठेवलंय, त्यांना आपण विसरत चाललोय आणि इतर सगळ्या देवी देवतांची यंत्र मंत्र तंत्र सगळ्या गोष्टी करतोय. मग तुम्हाला अनुभव कसा येईल, प्रचिती कशी येईल? मी नाही म्हणत नाही, इतर देवी देवतांचं सुद्धा आपण करायला पाहिजे, पण आपल्या आई वडिलांना नाही विसरायला पाहिजे ना. त्यांच्यामुळे आज आपण आहोत आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच पुढे आपलं कुळ राहणार आहे. त्याच्यामुळे पहिला मान जो आहे, प्रथम मान जो आहे तो आपल्या आई वडिलांना, म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांना, आणि त्याच्यानंतर मग मावशी, काका, आत्या, इतर देवी देवता, व्रतवैकल्य, तुमचे यंत्र मंत्र जे काही असेल ते त्याला. हे जर तुम्ही ठेवलं ना, बघा तुमच्या आयुष्यामध्ये, आयुष्य जगत असताना संकट अडचणी तर येणारच आहेत, तुमच्या असू देत माझ्या असू देत, पण त्या कधी आपल्याला डोंगरा एवढ्या वाटणार नाहीत. आपल्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने हसत खेळत कधी त्या अडचणी पार करून आपण पुढे गेलोय आणि आयुष्यात यशस्वी झालोय हे आपलं आपल्याला सुद्धा कळणार नाही. आणि आता तर चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे, तर या चातुर्मासामध्ये आवर्जून तुमची जी कोणती कुलस्वामिनी असेल, कुलदेवी असेल, तिची आता ज्या पद्धतीने मी सांगणार आहे त्या पद्धतीने घरच्या घरी आवर्जून ओटी भरा. घरी ओटी भरल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं, त्याचबरोबर समजा तुम्हाला घरी भरायची नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे त्या देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता किंवा तुम्ही मूळ पीठावर जाऊन भरली तर सोन्याहून पिवळं, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. आणि जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर प्रेग्नेन्सीमध्ये ओटी भरायची काय हे सुद्धा मी तुम्हाला सगळं साहित्य वगैरे सगळं सगळं सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की या चातुर्मासात कधी ओटी भरायची आहे हे त्याहीपेक्षा महत्त्वाचं. चातुर्मास जो आहे तो आषाढी एकादशीपासून सुरू झाला आहे आणि तो कार्तिकी एकादशीपर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर वेळ आहे. या 4 महिन्यामध्ये तुम्ही कुलस्वामिनीची ओटी भरू शकता किंवा आता श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून सुद्धा आपण कुलदेवीची ओटी भरत असतो. तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर प्रेग्नेन्सीमध्ये ओटी भरायची नसते, कोणत्या दुसऱ्या स्त्रियांची सुद्धा भरायची नसते किंवा देवीची सुद्धा भरायची नसते, कारण ऑलरेडी आपल्या गर्भामध्ये एक बाळ आहे, आपली ओटी भरलेली आहे, म्हणून प्रेग्नेन्सीमध्ये ओटी दुसऱ्यांची भरायची नाहीये. त्याचबरोबर या श्रावणामध्ये किंवा या चातुर्मासामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल, आता प्रत्येकाची जसा की आमची तुळजाभवानी आहे तर तुळजाभवानीचा आहे मंगळवार, तर मी मंगळवारला प्राधान्य देणार. या 4 महिन्यामध्ये भलेही कोणत्याही एका मंगळवारी किंवा मला जर हवं असेल तर प्रत्येक मंगळवारी किंवा एखादी तुमची इच्छा असेल तर संकल्पयुक्त चातुर्मासामध्ये मी 5 मंगळवार देवीची ओटी भरणार, माझं हे हे काम व्हावं असं तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ओटी जी आहे ती तुम्ही चातुर्मासामध्ये भरू शकता. किंवा पौर्णिमा ही कुलदेवीची ओटी भरण्यासाठी प्रभावी मानली जाते, भलेही तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तुमची कुलस्वामिनी कोणतीही असू द्या, या चातुर्मासामध्ये ज्या पौर्णिमा येतात त्या प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा कोणत्याही एका पौर्णिमेला भरली तरी सुद्धा चालेल. किंवा आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वारच माहित नाहीये तर तुम्ही अष्टमी, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा यापैकी ज्या कोणत्या तिथीला तुम्हाला शक्य होईल तुमच्या कुलस्वामिनीची ओटी भरणं त्या तिथीला तुम्ही भरू शकता, काहीही हरकत नाही. ओटी म्हणजे नाभी खालचे पोट, म्हणजेच जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटीपोट असंही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते.
स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष भाग आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचाच आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो. ग्रामीण भागात यालाच फळ भरणे असं सुद्धा म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भधान विधी यातही ओटी भरली जाते. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरं, लेकूरवाळे, हळकुंड, हळद, कुंकू, 5 प्रकारची फळं इत्यादी सामग्री जी आहे ती वापरली जाते. नवविवाहिता असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. 5 सुवासिनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटीच्या वस्तू टाकतात. कालांतराने यथोचित संतती प्राप्ती झाल्यावर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्न निवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक आणि शुभदायी आहेत. प्राचीन काळापासून ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाज जीवनात पाळली जाते. यावरूनच या विधीचे महत्त्व आपल्या लक्षात येते. आता आपल्या कुलस्वामिनीची देवीची ओटी भरण्यासाठी सहावारी साडी ऐवजी, म्हणजे जे आपण साड्या घालतो त्याच्याऐवजी आपण नऊवारी साडीला प्राधान्य दिलं पाहिजे. नऊवारी साडी प्रामुख्याने आपण कुलदेवीची ओटी भरण्यासाठी घेतली पाहिजे. आपल्याला कोणीतरी दिलेली, आपल्याला ओटीमध्ये आलेली अशी साडी नाही, आपल्या कुलस्वामिनीची आपण ओटी भरतोय, जिच्यामुळे एवढं सगळं ऐश्वर आपल्या आयुष्यामध्ये आहे तिची ओटी भरतोय. मग आपण स्वतःच्या पैशांनी, कष्टाच्या पैशांनी देवीची ओटी भरण्यासाठी एक नऊवारी साडी आणायची आहे. नऊवारी साडी अर्पण करण्याला एवढं महत्त्व काय आहे, तर याच्या मागे शास्त्र हे आहे की देवीच्या 9 रूपांची पूजा असते आणि म्हणून देवीला नऊवारी साडी ही अर्पण केली जाते. आणि देवीला जो आपण खण त्या साडीवर ठेवत असतो तो त्रिकोणी असावा. तो खण त्रिकोणी का असावा, कारण खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. म्हणून साडीमध्ये जरी ब्लाऊज पीस असेल, बरेच जण काय करतात, नाही साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे म्हणून खण ठेवत नाही, असं नाही करायचं. नऊवारी साडी घ्यायची आणि खण सुद्धा ठेवायचा आहे त्रिकोणी. त्याचबरोबर साडी जी आहे ती रेशीमची असावी, साधी असेल तरी सुद्धा चालते, पण रेशीम साडी घेण्याचा प्रयत्न करावा, कारण ओटी भरताना देवीच्या मूर्तीतील ज्या सात्विक लहरी असतात त्या शोषून घेण्याची जी ताकद असते त्या या रेशीमामध्ये जास्त असते, म्हणून रेशीम साडी घ्यावी, नऊवारी घ्यावी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी आपल्याला नारळ म्हणजे श्रीफळ घ्यायचं आहे आणि ओटीवर नारळ ठेवताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे करायची आहे. त्याचबरोबर तांदूळ, हळकुंड, 5 प्रकारची फळं घ्यायची आहेत, आवर्जून पानाचा विडा घ्यायचा आहे, देवीसाठी गजरा घ्यायचा आहे, हिरव्या बांगड्या जे आपण 16 शृंगार म्हणतो ते असतील तर अतिशय उत्तम, पण एवढे शक्य नसतील तर जे काही तुमच्याकडे शृंगार सौभाग्यवतीचे असतील ते सुद्धा त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं काहीतरी दक्षिणा, 11 रुपये, 21 रुपये अशी दक्षिणा ठेवायची आहे. आणि हेच घेऊन तुम्हाला एखाद्या ट्रेमध्ये किंवा एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ओटी ही तुम्ही सकाळी आपण देवपूजा करताना तेव्हा भरली तरी सुद्धा चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्यावेळेला तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरत असताना देवघरासमोर दिवा लावायचा आहे, आपल्या कुलस्वामिनीसाठी एक स्पेशल तुपाचं निरांजन लावायचं आहे, आवर्जून आसन घ्यायचं आहे बसायला आणि हे सगळं साहित्य ओटीचं जवळ घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीची जी मूर्ती किंवा फोटोला किंवा टाकाला हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं. जी ओटी आहे त्या साडीला सुद्धा हळद कुंकू जे आहे ते लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्या छातीच्या समोर असं ताटामध्ये ते सगळं ओटीचं साहित्य जे आहे ते धरायचं आहे. कुलस्वामिनीची ओटी भरत असताना आपल्याला तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत असेल तर तो म्हणायचा आहे आणि कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आणि कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे देवघराच्या समोर ते ट्रेचं साहित्य तसंच कुलस्वामिनीची ओटी भरून तिथे ठेवायचं. ज्या दिवशी ओटी भरली त्या दिवशी तिथेच ते जे साहित्य आहे ओटीचं ते सगळं तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही जर येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये तुमच्या मूळ पीठावर जाणार असाल तर एखाद्या बॅगमध्ये दुसऱ्या दिवशी हे भरून ठेवू शकता आणि मूळ पीठावर गेल्यानंतर तुम्ही ते तिथे अर्पण करू शकता. तिथे कुलस्वामीला ओटी म्हणून तुम्ही तिथे देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तिथे सुद्धा हे जशास तसं दुसऱ्या दिवशी जाऊन अर्पण करून येऊ शकता आपल्या देवीसाठी म्हणून. किंवा तुम्ही यातलं जे सर्व साहित्य आहे ते तुम्ही आपल्या घरामध्ये वापरू शकता. ही साडी तुम्ही स्वतः वापरण्यासाठी काढू शकता किंवा तुमचे सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील यांना तुम्ही ही साडी देऊ शकता. पण तुमची आई, बहीण वगैरे तुमचे सासरचे जे आडनाव आहेत, तुमचं जे आडनाव आहे, तुमच्या गोत्र्यातील जे आहेत, तुमची भावकी, त्यांनाच तुम्ही हे घालण्यासाठी साडी वगैरे देऊ शकता. माहेरच्यांना देऊ शकत नाही, कारण कुलस्वामिनी ही आपल्या सासरकडची आहे आणि तिची ओटी भरलेली ही साडी प्रसाद म्हणून आपल्याच घरातील व्यक्तींनी घालायची असते. आणि जे फळं वगैरे आहेत ते तुम्ही घरामध्ये खाऊ शकता किंवा साडी तुम्हाला नेसायची आहे तर नेसू शकता. बाकीचे फळं, तांदूळ वगैरे जे सगळे असतील तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे अर्पण करू शकता. या पद्धतीने घरच्या घरी या चातुर्मासामध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. आणि मी माझं सांगायचं झालं तर आम्ही काय करतो की ती साडी तशीच ठेवतो एखाद्या बॅगमध्ये वगैरे आणि जेव्हा मूळ पीठावर जातो कुलस्वामिनीच्या तेव्हा ती तिथे अर्पण करतो किंवा घराच्या आजूबाजूला जे आमच्या मंदिर आहे देवीचं त्या मंदिरामध्ये अर्पण करतो शक्यतो, कारण ती आपण कुलस्वामिनीसाठी आणलेली आहे म्हणून ते कुलदेवीलाच आम्ही देतो. आणि तिथे मूळ पीठावर गेल्यावर कधी प्रसाद म्हणून वगैरे कुलस्वामिनीची साडी ते देतात तर ती मग आम्ही परिधान करतो, पण शक्यतो देवीसाठी घेतलेली देवीच्या मंदिरातच अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.